भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष बृजभूषण शरण सिंग यांचे सहकारी संजय सिंग यांनी रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. या निकालामुळे ज्या कुस्तीपटूंनी बृजभूषण शरण सिंग यांच्यावर महिला कुस्तीपटूंचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप करत आंदोलन केलं होतं, त्यांच्यात नाराजी पसरली आहे. संजय सिंग अध्यक्ष होताच बजरंग पुनिया, साक्षी मलिक आणि विनेश फोगाटने नाराजी व्यक्त केली आहे. या तिघांनी कुस्तीपटूंच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. दरम्यान संजय सिंग निवडणूक जिंकल्यानंतर साक्षी मलिकने कुस्तीला कायमचा रामराम करण्याचा निर्णय घेतला, तर कुस्तीपटू बजरंग पुनिया यानेही मोठा निर्णय घेतला आहे. मी माझा पद्मश्री पुरस्कार पंतप्रधानांना परत करणार आहे, अशी त्याने घोषणा केली होती. त्यानुसार बजरंगने त्याच्या पुरस्काराचा त्याग केला. पद्मश्री पुरस्कार परत करण्याची घोषणा केल्यानंतर काही वेळात बजरंग पुनिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुरस्कार परत करण्यासाठी निघाला, परंतु पंतप्रधान निवासाजवळ तिथल्या सुरक्षा रक्षकांनी बजरंगला रोखलं. बजरंग पंतप्रधानांपर्यंत पोहोचू शकला नाही, त्यामुळे त्याने पंतप्रधानांच्या घराजवळच्या पदपथावर त्याचा पद्मश्री पुरस्कार ठेवला आणि तिथून निघून गेला. भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदाची गुरुवारी निवडणूक पार पडली. संजय सिंग यांनी या निवडणुकीत माजी कुस्तीपटू अनिता शेरॉन यांचा पराभव केला. एकूण 47 जणांनी या निवडणुकीत मतदान केलं. यापैकी 40 मतं संजय सिंग यांच्या पारड्यात पडली, तर अनिता यांना केवळ 7 मतं मिळाली. निवडणुकीच्या या निकालानंतर कुस्तीपटू नाराज झाले आहेत. दरम्यान कुस्तीपटू बजरंग पुनियाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिले. या पत्रात त्याने म्हटलंय की मला आशा आहे की तुमची प्रकृती ठीक असेल. तुम्ही देशाच्या सेवेमध्ये व्यस्त असणार. तुमच्या व्यस्ततेदरम्यान मी आपलं लक्ष कुस्तीकडे वळवू इच्छितो. आपल्याला माहीतच आहे की यावर्षी जानेवारी महिन्यात भारतीय महिला कुस्तीपटूंनी भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष बृजभूषण सिंग यांच्यावर लैंगिक अत्याचाराचे आरोप केले होते. त्या महिला कुस्तीपटूंनी आंदोलन सुरू केलं तेव्हा मीही त्यात सहभागी झालो होतो. सरकारने आंदोलनकर्त्यांना ठोस आश्वासन दिल्यानंतर जानेवारी महिन्यातच कुस्तीपटू आपापल्या घरी निघून गेले. मात्र 3 महिन्यानंतरही बृजभूषण सिंग यांच्यावर FIRही दाखल झाला नाही. एप्रिल महिन्यात कुस्तीपटूंनी पुन्हा एकदा आंदोलन केलं, तरीही बृजभूषण सिंग यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. शेवटी कुस्तीपटूंना न्यायालयात जाऊन गुन्हा दाखल करावा लागला. जानेवारीमध्ये तक्रारदार महिलांची संख्या 19 होती, जी एप्रिल महिना येईपर्यंत 7 राहिली. म्हणजे केवळ 3 महिन्यात बृजभूषण सिंगने आपल्या ताकदीच्या जोरावर 12 महिलांना न्याय मिळण्यापासून अडवले. आमचे आंदोलन 40 दिवस चालले. या 40 दिवसात आणखी एक महिला मागे हटली. आमच्यावर खूप दबाव टाकला गेला. आंदोलन करू नये म्हणून दिल्लीच्या बाहेर काढण्यात आलं. आम्ही आमची पदकं गंगा नदीत वाहण्याचा निर्णय घेतला. आम्ही गंगा तटावर गेलो, परंतु तिथे आम्हाला आमच्या प्रशिक्षकांनी आणि शेतकरी नेत्यांनी अडवलं. त्यानंतर गृहमंत्री अमित शाह यांच्याशी आमचं बोलणं झालं. त्यांनी आम्हाला महिला कुस्तीपटूंना न्याय मिळवून देऊ असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर कुस्ती महासंघातून बृजभूषण सिंग आणि त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांना, त्याचबरोबर त्यांच्या साथीदारांना बाहेर करू असं आश्वासनही दिलं होतं, परंतु तसं काहीच झालं नाही.
मी कोणत्या कार्यक्रमात जातो तेव्हा सूत्रसंचालक आम्हाला पद्मश्री, खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त कुस्तीपटू म्हणून संबोधित करतात. तेव्हा उपस्थित लोक टाळ्या वाजवायचे. आता कुणी मला असे संबोधित करेल तेव्हा मला माझीच लाज वाटेल. महिलांना जर मी सन्मानित जीवन देऊ शकत नसेल तर मी सन्मानित जीवन जगून काय करू? मला देवावर विश्वास आहे, त्याच्या घरात प्रकाश आहे. अन्यायावर एक दिवस नक्कीच न्यायाचा विजय होईल, अशा आशयाचं पत्र बजरंग पुनियाने लिहिलं आहे.